आपण सर्वजण सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी दिन म्हणून साजरा करतो, परंतु या वर्षीचा आजचा हा दिवस साजरी करण्यात एक वेगळाच आनंद होत आहे. कारण कित्येक वर्ष आपल्या माय मराठीवर प्रेम करणारे, आपल्या माय मराठीला अभिजात दर्जा मिळावा यासाठी अनेक जणांनी प्रयत्न केले. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला नव्हता, परंतु मागील वर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये मात्र तिला तो मिळाला आणि अभिमान वाटेल असा हा दिवस सोनियाचा आला. आणि म्हणूनच आपण आजच्या या दिनी हा मराठीचा उत्सव साजरी केलाच पाहिजे. आणि म्हणून आमच्या वर्गातील काही बालचमू आपल्या समोर त्या निमित्ताने सादर करीत आहेत एक छोटीशी मराठी नाटिका.
तुम्हाला वाटत नसलं तरी मी या राज्याचा महाराज आहे. चला तर मग आजच्या कार्यक्रमाचा विषय काय?
ए हो तिकडं. तर तर मित्रांनो, आज आपण तुमच्या समोर एक सादर करणार आहोत एक पथनाट्य.
मग या पथनाट्याचा विषय काय?
ते तुला का सांगायचं?
म्हणजे मी या राज्याचा कोण आहे रे? मी महाराज. माझ्याशी नीट बोलायचं.
याच्याशी बोलण्यात काही अर्थच नाहीये.
जा मग तिकडं.
जाते जाते.
चला तर मंडळी, आता तुम्हीच सांगा आजच्या पथनाट्याचा विषय काय? नाटक तर व्यसनमुक्तीवर दाखवूया.
नाही नाही, स्वच्छता अभियानावर दाखवूयात. त्याचा खूप ट्रेंड चाललाय ना. बोला हॅशटॅग
थांबा थांबा, हो मी सांगते. विषय आहे आपल्या मायबोलीचा, विषय आहे आपल्या मराठी भाषेचा. आजकाल आपली मातृभाषा मराठीचा वापर कमी कमी होत चाललाय. आपलीच माणसं मराठी भाषेला बोलायला संकोच करतात. चला तर मग आपण मराठी भाषा संवर्धन याविषयी बोलू.
कोणत्याही भाषेचा विरोध किंवा कोणत्याही समुदायाच्या भावनांना ठेच पोहोचवणे नाही, तर हे नाटक केवळ फक्त मराठी भाषेच्या संवर्धनाचा संदेश देण्याच्या निमित्ताने रचले गेलेले आहे.
हे गाणं हे संपूर्ण हे
प्रसंग पहिला, कार्यवाही पहिली.
आहात.
Mom, mom, your car is my car.
Right बेटा, of course.
So this house is also mine.
Right बेटा, ऑफकोर्स.
आलीस का घरी? दमली असशील ना?
हो ना सासू मॅम, आज आमच्या ऑफिसमध्ये सुद्धा विषय चालला होता की आपण महाराष्ट्रात राहत आहोत तर आपल्याला आपली मातृभाषा ही आलीच पाहिजे. हे अगदी बरोबर आहे, नाही का?
हे चक्क तू बोलतीयस? तूच तर सारखी सासूमॉम सासूमॉम करत असतेस. अगं निदान आपल्या मुला मुलींना तरी या मातृभाषेपासून दूर ठेवू नका. अगं मराठी आईच्या पोटी जन्मलेल्या मुलीने मराठी भाषेतच बोलावं ही काही माझी अपेक्षा चुकत आहे का? म्हणजे बघ उद्या तू म्हणजे बघ उद्या तू तुझी गाडी, प्रॉपर्टी सगळं तुझ्या मुलीला वारसा हक्कानं देऊन जाशील आणि आमच्याकडून मिळालेला मराठी भाषेचा काय? ती जर तू तिला दिलीच नाही तर ती पुढच्या पिढीला काय देणार?
काय देणार, काय देणार, पुढच्या पिढीला काय देणार? असं म्हणजे काय? पूर्वजांनी इस्टेट किंवा पैसा आकडा पैसा अडका आपल्याला मिळणं छे मुळीच नाही. वारसा मिळाला आपल्या गुणांचा, चांगल्या वृत्तीचा, आपल्या भाषेचा, आपल्या संस्कृतीचा.
ही माय भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, वंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. ही मायभूमी, जन्मभूमी, कर्मभूमी आमची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची. हा आमचा आहे बाणा, ही आमची आहे बोली, आसमानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी आमची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची.
कुठे निघालास?
काही नाही हो, जरा फेरफटका मारत होतो.
बरं का अमेय, ही माझी मुलगी स्वरा नुकतीच बारावी पास झाली आणि आत ती कॉलेजमध्ये पहिली आली. एवढंच नाही, ती दहावीत शाळेत देखील पहिली आली.
Hey Mom, that's ninety-seven percent in tenth and ninety-five percent in twelfth.
अरे बापरे, आपल्या दोघांना मिळून तरी तेवढे मार्क होते का? मला तर दहावीत सदतीस आणि बारावीत अडतीस होते.
Wait, wait, wait. सदतीस अडतीस?
अगं थर्टी सेवन आणि थर्टी एट.
जाऊ दे अमेय, तिची मराठी थोडी कच्ची आहे, पण ती इंग्रजी आणि जर्मन अगदी फाटफाट बोलते. तसंही तिला बाहेरच पाठवायचं आहे.
अच्छा, इंग्रजी फाडफाड बोलते, जर्मन फाडफाड बोलते, पण मराठी आपली मातृभाषा असून तिला त्यातील साधे आकडे येत नाहीत. काय उपयोग आहे नव्वद पंच्याण्णव टक्क्यांचा?
वेट वेट वेट, नव्वद पंच्याण्णव?
बघा काकू, तिला साधे स्वतःला पडलेले मार्कही जर मातृभाषेत सांगता येत नसतील तर काय उपयोग आहे हुशारीचा?
उपयोग हा हुशारीचा. हे याच मातीत मराठीची बोलू कौतुके, अमृतातही पैजिके असा संदेश देणारे ज्ञानेश्वर महाराज सांगतात, साक्षात मराठीने अमृतासोबतही पैज जिंकलेली आहे.
चाललात?
ए मित्रा, कुठे चाललास? बस आमच्या सोबत.
काय नाही रे, काय होतो जरा.
बरं, एक मिनिट भावा, हम हमारे लिए तीन कप स्पेशल चाय लाव.
खायला काय आहे का?
मिलेगा, पर टाइम लगेगा, अभी सिर्फ चाय है.
कॉफी?
नहीं, सिर्फ चाय ही है.
अरे भावा, मी सांगितलेली आज्ञा तुला मराठीत समजली असेलच ना?
नक्कीच.
अभिजित, हीच तू ऑर्डर त्याला मराठीतून दे.
अरे जाऊ दे ना, सोडते.
अरे दे म्हटले ना.
बर ठीक आहे. हमारे लिए आम्हाला तीन कप स्पेशल चहा आणा.
आता सांगतो.
स्पेशल नाही रे, विशेष. बर, तू एवढा वैतागला काय?
अरे, आपण मराठी भाषा दिवस हा कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त साजरा करतो ना, तर त्यांनी त्यांच्या जागी पु ल देशपांडेंचा फोटो लावलाय.
मग काय झालं?
अरे मग काय झालं काय विचारताय? कुसुमा आपण मराठी भाषा दिन हा कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त साजरा करतो ना.
हो का?
अरे एवढी साधी गोष्ट तुम्हाला माहित नाही? मित्रांनो, तुम्हाला तरी माहित असेलच ना?
बर ठीक आहे, शांत हो, शांत हो.
अरे याच्यावर का चिडून राहिलास? आधीच त्याला प्रमोशन भेटून नाही राहिलं.
अरे प्रमोशन कसं भेटून राहील? ती भेटायला काही व्यक्ती आहे का?
Hello guys, hello guys.
आता ही कोण आली फॉरेनची पाटलीन?
मग तर काय.
हो, असेल मी फॉरेनची पाटलीन, पण मला आपल्या महाराष्ट्रातले महाराष्ट्रातल्या मराठी भाषेचा खूप अभिमान आणि आदर आहे.
पवार, आता हिच्याशी तुमच्या शुद्ध मराठीत बोलायचं का आमच्या अशुद्ध मराठीत?
अरे मी मागापासून तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की तिला मराठी बोलता येते.
व्यवस्थित मराठी बोलता येते आणि समजतेही. अं, तुझा फोन चार्जिंगला लावला आहेस का? तू गाडी कुठे पार्क केली आहेस? अँड तो टेबल काही रिकामा आहे का?
तुम्हाला समजत आहे का तुम्ही काय बोलत आहात ते?
हो, नीट समजते. चार्जिंग, पार्किंग अँड हे सगळे इंग्रजी शब्द आहेत आणि हे तुम्ही एक्सेप्ट केले इन शुद्ध मराठी.
तुम्ही बरोबर बोलत आहात.
मित्रांनो, हर बोली हीच बोली त्या बोलीपेक्षा माय बोलीवर जास्त प्रेम करा, ते जास्त सुंदर नाही का?
बरं ते जाऊ दे, आपला चहा आला नाही अजून.
गरमागरम चहा घ्या, गरमागरम चहा, गरमागरम चहा घ्या, गरमागरम चहा.
अरे भावा, हा हे आमचे कप असे वेगवेगळे का?
अरे मित्रांनो, ते कप वेगळे असेल, त्यातला चहा एकच आहे.
चहा.
अरे मी म्हणलं चहा असा नाही.
हे जरा
घेऊया
सारेगामा कारवां.
भारी घेऊया.
घेऊया.
गाणे कुठे जय.